प्रजासत्ताक दिनी नवी दिल्ली इथे राजपथावर होणाऱ्या सोहळ्याचं विशेष अतिथी म्हणून जालन्यातील एका मच्छीमार दाम्पत्याला निमंत्रण मिळालं आहे. जिल्ह्यातील सोमठाणा येथील रहिवासी असलेल्या मेंढरे दाम्पत्याला हे निमंत्रण मिळालं आहे. महाराष्ट्र राज्यातील एकूण 16 मच्छीमार बांधवांना प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचं विशेष अतिथी म्हणून निमंत्रण मिळालं आहे. मेंढरे कुटुंब हे पिढ्यानपिढ्या मासेमारीचा व्यवसाय करून आपली उपजीविका करतात. पाहुयात हे निमंत्रण मिळाल्यानंतर त्यांच्या काय भावना आहेत.
मी रत्नाकर मुकुंदराव मेंढरे, राहणार मुक्काम पोस्ट सोमठाणा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, मराठवाडा विभाग. आज रोजी केंद्र सरकारने 26 जानेवारीचे जे निमंत्रण पाठवलं त्यात केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाचे आणि त्याच्यात सर्वप्रथम आमच्या मत्स्य विभागाचे मी आभार मानतो. मत्स्य विभागाच्या शिफारसीनुसार केंद्राने आमचे आयुक्त कार्यालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडे जे सूचित केलेले नाव आहे, सर्व महाराष्ट्रातून एकूण 16 मच्छीमार दाम्पत्यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रत्येक विभागातून वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक असून आणि मत्स्य व्यवसायाशी निगडीत असलेले 16 दाम्पत्य कुटुंब आहे, त्यांना केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र राज्याने 26 जानेवारीच्या ध्वजारोहणासाठी निमंत्रित केलेले आहे व त्या दाम्पत्यांना ह्या ध्वजारोहणासाठी निमंत्रित केल्याबद्दल त्यांना खुशी आणि चांगले वाटते. त्यामुळे गरीब कुटुंबातील दाम्पत्याचा विचार करून आणि तळागाळातल्या लोकातील विचार करून केंद्र सरकारने जे निमंत्रित केलं त्याबद्दल केंद्राचे आणि महाराष्ट्र शासनाचे आणि मत्स्य विभागाचे अभिनंदन करतो आणि त्यांनी आमच्या नावांची शिफारस करून तळागाळाच्या लोकांना तिथं आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद.
मला खूप छान वाटते. आता
बोला बोला, घाबरू नका, बोला.
योग आल्यास आपलं नसीब असल्यामुळे भाग्य बी राहतो ना, त्याच्यासाठी माझ्या मिस्टरांसंगे मी जाते. माझे मोदीजींना हार्दिक शुभेच्छा.
पण कधी वाटलं होतं का तुम्हाला असं?
असं स्वप्नात बी वाटले नाही मला, मी हा दिल्लीला असं जाणार म्हणून.
जालना जिल्ह्यातील एकमेव मेंढरे दाम्पत्याला हे निमंत्रण मिळालं आहे. प्रजासत्ताक दिनाच्या भव्य सोहळ्यासाठी राज्यातील 16 मच्छीमार दाम्पत्यांना देखील निमंत्रण मिळालं आहे. या दाम्पत्याच्या तिकिटाची व्यवस्था शासनाकडून करण्यात आली आहे. येत्या 24 जानेवारी रोजी मेंढरे दाम्पत्य छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळावरून दिल्लीसाठी निघणार आहे. या भव्यदिव्य सोहळ्याचं निमंत्रण मिळाल्याने मेंढरे दाम्पत्य अतिशय आनंदी आहे. Narayan Kale, news18 Marathi, Jalna.